मंगवा दो मुझको लाल परी.
अजमीर सौंदाणे येथील शारदा पब्लिक स्कूलमध्ये शाळेचा पहिला दिवस म्हणजेच विद्यार्थ्यांच्या नव्या प्रवासाची सुरुवात. हा आजचा दिवस विद्यार्थ्यांसाठी आनंद, उत्सव आणि प्रेमाच्या वर्षावात साजरा करण्यात आला. शाळेच्या पटांगणात सकाळी सरस्वती पूजनानं या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संस्थेचे संस्थापक chairman doctor Mahesh Magar, management director प्राध्यापक रवींद्र पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका मिताली सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत देवी सरस्वतीच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांचे औक्षण करण्यात आले. त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव करण्यात आला. मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक वृंदांनी एक एक विद्यार्थ्यांचे औक्षण करत त्यांचे मनपूर्वक स्वागत केले. नव्या वर्गात प्रवेश करताच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्याचे साज सजले होते. कार्यक्रमात सर्व विद्यार्थ्यांना चॉकलेट आणि बिस्किटांचे वाटप करण्यात आले. नंतर वर्गात आनंदमय वातावरणात गाणी आणि नृत्य व संवादाचा मनमुराद आनंद लुटण्यात आला. या आनंददायी प्रसंगी संस्थेचे मान्यवर पदाधिकारी, शिक्षकवृंद व शिक्षकोत्तर कर्मचारी यांच्यासह शाळेतील सर्व विद्यार्थी उपस्थित होते. प्रमुख शिक्षकांमध्ये मीना गायके, प्रणिता सोनवणे, रुणाली जाधव, नलिनी बच्छाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मंदाकिनी देवरे, हर्षाली पवार, सुनीता सोनवणे, सविता डोईफोडे, तेजस्वी कांबळे यासह अनेक शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. पहिल्याच दिवशी मिळालेल्या या प्रेमळ स्वागतानं विद्यार्थी भारावून गेलेत. नव्या उमेदीने शिक्षणाच्या प्रवासाला सुरुवात करत त्यांनी शाळेच्या उंबरठ्यावर नवे स्वप्न उराशी बाळगलेत. प्रखर न्यूजसाठी अजमीर सौंदाण्याहून भगवान पवार.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.